आणि यानंतर एक मोठी बातमी आपण पाहतोय, राज्याच्या राजकारणातली एका बड्या नेत्यासंदर्भातली ही बातमी आहे. छगन भुजबळांकडे एक कोटींची खंडणी मागण्यात आलेली. एकंदरीतच अतिशय मोठी बातमी पाहतोय. आताची सगळ्यात मोठी बातमी तुम्ही साम टीव्हीवरती पाहतायत. chhagan bhujbal Rashtrawadi Ajit Pawar पक्षाचे नेते, ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याकडे तब्बल एक कोटींची खंडणी मागण्यात आलेली आहे. ही खंडणी नेमकं कुठल्या प्रकरणी मागण्यात आलेली आहे, काय प्रकरण आहे, या संदर्भातले अपडेट अजून समोर यायची आहे. मात्र अत्यंत मोठी बातमी आताची आपण पाहतोय, छगन भुजबळांकडे तब्बल एक कोटींची खंडणी मागण्यात आलेली आहे. राज्याच्या राजकारणातला एक मोठा नेता ज्याच्याकडे इतकी मोठी खंडणी मागण्यात आली, त्या संदर्भातली ही अत्यंत मोठी बातमी आहे. अभिजित सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. अभिजित, काय सांगाल, कोणतंही प्रकरण आहे आणि एक कोटींची खंडणी नेमकं का?
हो हो chhagan bhujbal यांच्या त्र्यंबकेश्वरमधील फार्म हाऊसवर आयकर विभागाची धाड पडणार असल्याचं सांगत एक कोटींची खंडणी मागण्यात आलेली होती. संशयित आरोपीने आपण देखील आयकर विभागाच्या टीममध्ये आहोत असं सांगत ही नेमकं हे काय प्रकरण आहे हे देखील आपण बघूयात.
अभिजित, थोडंच तुम्हाला थांबवते, पोलीस या प्रकरणी प्रतिक्रिया देत आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घ्याल का?
वेगळे लागेल.
सर, नेमकं काय प्रकार घडलाय, कशा पद्धतीने आपण तपास केला आणि आरोपींना अटक केली?
माननीय आमदार छगनरावजी भुजबळ यांना
ए थांबा रे, दोन मिनिटं थांबा ना सगळे. गोंधळ
थांबा थांबा थांबा
का बरं आरडाओरड करताय रे? कोण आरडाओरड? सर.
काय काय घडलंय नेमकं, काय प्रकार झाला, काय
माननीय आमदार श्री छगनरावजी भुजबळ यांच्या फोनवर एका व्यक्तीने फोन करून सांगितलं की मी इन्कम टॅक्स अधिकारी बोलतोय, तुमच्या त्र्यंबकेश्वर येथील फार्म हाऊसवर रेड पडणार आहे, मी इन्कम टॅक्समध्ये असल्यामुळे मी अधिकाऱ्यांशी बोलून तुमचं प्रकरण सेटल करू शकतो, तुम्हाला पैसे द्यावे लागतील. असं झाल्यानंतर त्यांनी नंतर फोन कट केला. परत काही दिवसानंतर फोन केला, त्यामध्ये त्यांनी पैशाची डिमांड केली आणि मग आमदारांनी आमदार साहेबांनी सी पी सरांना सांगून आम्ही त्या पद्धतीने युनिट वनची एक टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापळा रचला. आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते तर सुरुवातीला त्याने प्रत्येकी वीस लाख असे टोटल एक कोटी साठ लाख मागितले, परंतु कमी करत करत ते आपण एक कोटीपर्यंत त्याला आपण तयार केलं. आणि ती अमाऊंट देताना त्याने धरमपूर गुजरात या ठिकाणी बोलावलं. मग त्यावेळेस त्या पैसे घेऊन जाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपली टीम होती, आपल्या दोन तीन टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा करू द्वारे रच त्याला अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली.
सर, संशयित आरोपीची नेमकी काय पार्श्वभूमी आहे, काय तपासादरम्यान समोर आलं?
तो बी एस सी झालेला आहे, ग्रॅज्युएट, तेवीस वर्षाचा, करंजाळी पेठ तालुका येथील युवक आहे. कुठलंही काम नाही, फक्त मला काहीतरी बनायचं किंवा पैसे कमवायचे ह्या या हेतूने त्याने हे कृत्य केलेलं आहे.
सर, हा संपर्क पहिला संपर्क कधी झाला? पहिल्यांदा खंडणी कधी मागितली आणि किती दिवस हे सगळं प्रकरण चालू होतं?
पहिल्यांदा फोन तेवीस एप्रिल रोजी आला, त्यानंतर दोन मे रोजी आला, नंतर मग गेल्या चार दिवसापासून दररोज बोलणं चाललं होतं.
स्वतः भुजबळ साहेबांचं त्या आरोपीचं काही फोनवर संभाषण झालं होतं का?
नाही, तो मोबाईल भुजबळ साहेबांनी त्यांच्या एका पी एकडे डायव्हर्ट केलेला होता. संतोष गायकवाड हे रेग्युलर त्या आरोपीशी संपर्कात होते.
आणि काय त्याचं म्हणजे त्र्यंबकेश्वरला कुठल्या ठिकाणी तो छापा मारायचा असं त्यांनी बनाव केलेला होता, नेमकं काय?
असं नक्की ठिकाण नाही सांगितलं, फक्त त्र्यंबकेश्वर येथील सांगितलं. त्र्यंबकेश्वर जवळ तुमचं फार्म हाऊस आहे, त्या ठिकाणी रेड पडणार आहे असं सांगितलं.
सर, एकटाच आरोपी आहे की काही अजूनही त्याच्यामध्ये?
त्यामध्ये दुसरं कोणी आरोपी नाही आहे. हा आरोपी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या फोनवरून फोन करत होता. तो स्वतःचा फोन वापरत नव्हता. हॉटेलवर, ट्रक ड्रायव्हर अशा लोकांचे फोनवरून त्याने संपर्क केलेला होता, म्हणून त्या आपल्याला थोडा वेळ लागला.
आपली टीम धरमपूरला देखील गेली होती गुजरातमध्ये, तिथे कशासाठी टीम गेली होती आणि तिथे नेमकं काय घडलं सर?
आपल्याला ते पैसे दे देताना त्याला पकडायचं होतं, त्यासाठी आपली टीम गेली होती.
पण त्यांनी पहिलं लोकेशन धरमपूर सांगितलं होतं का?
धरमपूर सांगितलं होतं, नंतर त्याला थोडा डाऊट आला, मग त्याने दुसरं लोकेशन सांगितलं एका हॉटेलजवळ हायवेवरच, आणि त्या ठिकाणी त्याला पकडलं.
अ, जो खंडणी मागणारा व्यक्ती होता त्याचं आणि भुजबळ साहेबांचं देखील बोलणं झालं होतं फोनवर, त्यांच्याशी देखील त्यांनी संवाद साधला होता असंही कळतंय. त्याबाबत काही अ,
नाही, आरोपी.